स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. भारतीय सेंट्रल रेल्वेत आपल्या कामाची 38 वर्ष पूर्ण करत नेरळ येथील सुधाकर नाईक हे वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्त झालेत. पॉइंट्समन म्हणून काम पाहिलेले नाईक पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान येथील जगातील सर्वात लहान नॅरोगेज समजल्या जाणाऱ्या रेल सेवेत त्यांनी आपली 11 वर्ष सेवा दिली. दरम्यान नाईक हे सेवानिवृत्त होऊन घरी परतलेत. कुटुंबानं आणि त्यांच्या मित्रवर्गानं अनोख्या पद्धतीनं त्यांचं स्वागत केलं. नेरळ शहरात वाजत गाजत, नाचत आणि शाही थाटात सजवलेल्या रथातून त्यांची मिरवणूक काढली. यावेळी रथात त्यांची धर्मपत्नी तथा नेरळ ग्रामपंचायत माजी सरपंच सुवर्णा सुधाकर नाईक या सोबत होत्या. सुधाकर नारायण नाईक हे मार्च 1986 मध्ये सेंट्रल रेल्वेत भरती झाले होते. रेल्वे सेवेत आपल्या मध्य रेल्वेच्या भिवपुरी रेल्वे स्थानकात 12 वर्ष सेवा केली. त्यानंतर 8 वर्ष जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान येथे त्यांनी आपली कामगिरी बजावली होती. 2006 ते 2021 या दरम्यान 15 वर्ष ते नाहूर रेल्वे स्थानकात आपल्या कर्तव्यावर होते. आपल्या वयाच्या 57व्या वर्षी ते पुन्हा आपल्या राहत्या घराजवळील म्हणजेच नेरळ जवळील जागतिक दर्जाचं थंड हवेचं पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान या घाट रस्त्यातील जुमापट्टी येथे होते. मध्य रेल्वेच्या माथेरान रेल्वे मार्गावरील जुमापट्टी स्थानकात गेली 3 वर्ष ऑपरेटिंग रनिंग स्टाफ म्हणून पॉइंट्समन या पदावर असताना 38 वर्ष रेल्वे सेवेत सेवा पुरवत असताना 60व्या वर्षी आज ते सेवानिवृत्त झालेत. त्यांची पत्नी सुवर्णा नाईक या रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी समजली जाणाऱ्या नेरळ ग्रामपंचायतीवर सरपंच म्हणून राहिल्यात. सुधाकर नाईक यांचे नाईक कुटुंब हे मोठं कुटुंब असून नेरळ शहरातील प्रतिष्ठित कुटुंब म्हणून ओळखलं जातं. सामाजिक कार्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेत असून सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी धावून जातात. आज भारतीय सेंट्रल रेल्वेत आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे दिवस सेवेत घालवून सुधाकर नाईक सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या या सोहळ्यानिमित्तानं नेरळ रेल्वे स्थानक ते हेटकरआळी येथील निवासस्थानी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी रेल्वे विभागातील त्यांचे सहकारी मित्र, अधिकारी आणि नेरळ रेल्वे स्थानक प्रबंधक गुरुनाथ पाटील यांनी भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तर रायगड जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश टोकरे, नेरळ ग्रामपंचायत माजी उपसरपंच मंगेश म्हस्कर, नेरळ शहर आणि परिसरातील प्रतिष्ठित नागरिकांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांचं स्वागत करत शुभेच्छा दिल्या. यावेळी सुधाकर नाईक यांच्या घराच्या येथे महिला वर्गाने आरती ओवाळून 60व्या वर्षाचा केक सुद्धा कापला.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.